अन्न, वस्त्र, निवारा आणि लैंगिक सुख, आनंद यानंतर माणसाला काय महत्त्वाचे वाटते? मित्रांनो, अमेरिकेत एक सर्वे करण्यात आला होता. त्यामध्ये पाच लाख लोकांना असे विचारण्यात आले होते की अन्न, वस्त्र, निवारा आणि लैंगिक सुख, आनंद यानंतर पाचवी अशी कोणती गोष्ट आहे जी माणसाला पाहिजेच पाहिजे? तुम्हाला काय वाटते? काय उत्तरे मिळाली असतील? भरपूर पैसा, बंगला, महागडी गाडी, बँक बॅलन्स नाही. आरोग्य नाही. आनंद ते सुद्धा नाही. तर उत्तर आलं फिलिंग ऑफ इम्पॉर्टन्स, म्हणजेच स्वतःचे महत्त्व. मी इतरांपेक्षा वेगळा, विशिष्ट, उत्तम, उत्कृष्ट आहे याची जाणीव. नाव, पद, प्रसिद्धी, प्रतिष्ठा, ओळख ही तीच भावना आहे ज्यामुळे माणूस माउंट एव्हरेस्टवर, हिमालयावर देखील चढून जाण्याचा धोका पत्करतो. त्याला ऑलिम्पिकसारख्या स्पर्धेत जिंकू वाटते. टाटांच्या गाडीने काम भागू शकते, तरी त्याला मोठी महागडी फरारी गाडी हवी असते, ती यासाठीच. दैनंदिन जीवनातील व्यवहारात, व्यवसायात, व्यापारात आपण या गोष्टीचा उपयोग कसा करू शकतो ते जाणून घेऊया. अगदी सोपं आहे. लोकांना मान सन्मान द्यावे, त्यांची कदर करावी, त्यांना किंमत द्यावी, पद प्रतिष्ठा द्यावे, प्रशंसा करून प्रशंसेचे दोन शब्द वापरून त्यांना प्रोत्साहन द्यावे, पदक प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात यावे, पाठीवर थाप देऊन त्यांचा उत्साह वाढवावा. तुमचे संबंधित मित्र, सहकारी, कर्मचारी तुमच्यासाठी जीव ओवाळून टाकतील, काहीही करण्यासाठी तयार होतील. लक्षात ठेवा, माणूस भावनिक आहे. स्वतःची ओळख जपण्यासाठी, छाप पाडण्यासाठी प्रयत्न करत असतो. नाव, पद, प्रसिद्धी, प्रतिष्ठा, स्वतःची ओळख या गोष्टींचा तो भुकेला आहे.